नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी वेतन निश्चिती पडताळणीबाबत त्याचबरोबर विकल्पासंबंधी माहिती असलेलं हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी वेतन निश्चिती पडताळणीबाबत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी विकल्पासंबंधी माहिती आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, विषय महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम एकोणीसशे एकोणीस वेतन निश्चिती संबंधी स्पष्टीकरण. सातव्या वेतन आयोगातील वेतन निश्चिती पडताळणीबाबत अशा प्रकारचा विषय आहे आणि संदर्भ आहे महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक आहे. त्याचबरोबर वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णयाचा या ठिकाणी संदर्भ आहे. तर माहिती बघा, उपरोक्त विषयी आपणास सूचित करण्यात येते की सातव्या वेतन आयोगातील वेतन निश्चितीची पडताळणीबाबत या कार्यालयात एक सात दोन हजार सोळा, एक सात दोन हजार सतरा व एक सात दोन हजार अठरा म्हणजे एक जुलै दोन हजार सोळा, एक जुलै दोन हजार सतरा व एक जुलै दोन हजार अठरा या दिनांकाचे विकल्प देऊन प्रकरणे वेतन निश्चिती करून पडताळणीसाठी सादर करण्यात येत आहेत. याद्वारे आपणास सूचित करण्यात येते की वरील संदर्भीय शासन निर्णयातील नियम पाचमधील दोननुसार विकल्प केवळ एकाच विद्यमान वेतन संरचनेबाबत लागू असल्याने केवळ एकाच विद्यमान वेतन संरचना पुढे चालू ठेवण्याचा विकल्प देता येईल. अशी प्रकरणे पुन्हा नव्याने सादर करण्यात येऊ नयेत. याबाबत आपले काही म्हणणे तक्रार असल्यास लेखी स्वरूपात या कार्यालयास कळविण्यात यावेत. म्हणजे या कार्यालयास प्राप्त आपले म्हणणे शिक्षण उपसंचालक लातूरमार्फत वरिष्ठ रास्त कार्यालयास कळविण्यात येतील. अशा प्रकारची वेतन निश्चिती करून प्रकरणे आपण सह शिक्षक यांच्याकडे या कार्यालयात सादर करण्यासाठी सादर करू नयेत याची दक्षता घ्यावी. तर या ठिकाणी लेखाधिकारी शिक्षण नांदेड यांची स्वाक्षरी आहे. तर बघा, हे पत्र आठ चार दोन हजार एकोणीसला निर्गमित करण्यात आलेलं आहे. प्रतिमुख्याध्यापक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक नांदेड जिल्हा सर्व अशा प्रकारचं हे पत्र आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.